आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
आर एम सी प्लांट व दगडखाण मालकाने खुटल नजीक रस्त्याचा केलाय चिखल. नागरिकांनी प्रवास करताना कमी वेगाने गाडी हाकावी, दैनिक रायगड स्वाभिमानचे आवाहन. गेले कित्येक दिवस चणेरा विभागामध्ये चर्चेचा विषय ठरत असलेला आर एम सी प्लांट व खुटल येथील खाण मालकाने दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रस्त्यावरची चिखलाची परिसीमाच ओलांडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दगडी खाणीकडे जाणाऱ्या रस्त्यापासून ते पूर्ण खुटल गावापर्यंत जवळपास दहा इंच जाडीचा मातीचा थरच रस्त्यावरती पडला होता. हा मातीचा थर आर एम सी प्लांटच्या चालवण्या जाणाऱ्या कंटेनरच्या चाकाद्वारे रस्त्यावरती येऊन पडतोय. याची वारंवार तक्रार नागरिकांनी तसेच रायगड स्वाभिमानने करून सुद्धा सदर उन्मत्त आर एम सी प्लांट मालक व दगडखाण मालक कोणाच्याही ऐकण्यास तयार नाही. फक्त दंडेशाही आणि राजकीय वरद हस्ताच्या बळावरती सदर खाण मालक आपल्या तूर्त काही परवानगी घेऊन व्यवसाय करीत आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री दैनिक रायगड स्वाभिमानचे संपादक श्री रघुनाथ कडू, चणेरा विभागातील पत्रकार यांनी मोटरसायकल अपघातानंतर प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर रोहा पोलीस स्टेशन निरीक्षक मारुती पाटील यांच्या कानावरती सदर रस्ता सुरक्षा यांच्या अंतर्गत कारवाई करण्याची विनंती केली. याची दखल घेत रोहा पोलीस स्टेशनचे बीट हवालदार महेंद्र शीत, नरेश मोरे, होमगार्ड राहुल सकपाळ, चणेरा पोलीस पाटील गिरीश विचारे यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन सदर खाण मालकाला व आर एम सी प्लांट मालकाला खडे बोल सुनावले. त्यानंतर रोड रोलर व पाण्याच्या सहाय्याने सदर रस्ता स्वच्छ करण्यात आला. परंतु खेदाची गोष्ट ही की ज्यावेळेस रोहा पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने त्यांना रोहा पोलीस स्टेशन येथे आर एम सी प्लांट मालक राजू शेट्टी व जगदीश यांना हजर राहण्यास सांगितले असून सुद्धा ते हजर राहिले नाहीत. त्याचबरोबर राजू हे उद्या अपघात झाल्यास खाण मालक जबाबदार असेल असं बेताल वक्तव्य रायगड स्वाभिमानशी बोलताना करून मोकळे झाले. या सगळ्या प्रकाराबाबत स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी हे मात्र बघ्याच्या भूमिकेत का आहेत हे मात्र गुलदस्त्यातच आहे. तसेच या संदर्भामध्ये दैनिक रायगड स्वाभिमानने तहसीलदार रोहा, पोलीस निरीक्षक रोहा यांच्याकडे लेखी तक्रार केलेली असून पर्यावरण मंत्री महाराष्ट्र शासन यांच्याकडे ऑनलाईन तक्रार करणार आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत न्हावे यांनी कोणत्या निकषावर कोणकोणत्या परवानग्या दिल्या याची देखील मागणी करण्यात येणार आहे.
स्पीडला येत होतो.
एक मिनिट थांब. हा बोल, नाव काय बाबू तुझं?
मनोज शिलकर.
हा, कुठले तुम्ही?
मी गडवलचा.
हां.
आता थोड्या वेळात येत होतो मी गाडीवरनं, चाळीसच्या स्पीडला येत होतो. आता ह्या रोडची अवस्था बघून मला आता एकदम बेकार वाटलं. म्हणजे आता इथं लावणी लावल्यासारखं वाटतं आहे, म्हणजे शेत भात असंच थोडंच. आता मी अहो थोडं झालं इथं आपलं पन्नास स्पीड आहे, तिथं आता वीसच्या स्पीडला यायला लागतं.
येताना काय झालं?
म्हणजे ठेवा आता कशाला.
नमस्कार, मी दैनिक रायगड स्वाभिमानचा मुख्य संपादक रघुनाथ कडू. आता वाजलेत अकरा. या ठिकाणी जवळजवळ चणेरापासून एक तीन किलोमीटरच्या अंतरावर खुटल गावाच्या थोडं पुढं हा साम्राज्य काय आहे ते बघा, जरा दाखवा इकडे कॅमेराला. या ठिकाणी या ठिकाणी नुकतंच एक मोटरसायकलवर जोडा गेला आणि त्यांनी या रस्त्याने जाताना त्यांच्या काय मार लागला असेल हे त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. ते माझ्या नात्यातले होते, रिलेटिव्ह होते, माझा नंबर त्यांच्याकडे होता. त्यांनी मला फोन केला आणि मी जेवत असताना मी या इकडल्या विभागातल्या चण चणेरा विभागातल्या माझ्या पत्रकार बंधूंना फोन करून सांगितलं जरा तिथे या. मी ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केलं, त्यांनीसुद्धा इन्फॉर्मेशन दिली आहे. स्वतः I P अधिकारी आपले मारुती पाटील साहेब यांना सांगितलं की ते म्हणाले की ताबडतोब आम्ही येतोय. खरोखर तिथे दयनीय अवस्था आहे ही. या कच्च्या रस्त्याला ह्या गाड्या रात्रीच्या रोज रोजच्या रोज हे रात्रीचं यांचा हा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही इथे एकदा कॅमेरा मारा, हे पहा, तुम्ही बघू शकताय असं हे चिखलाचं लहर म्हणजे थरच्या थर आलेले आहेत. म्हणजे हे स्वतः धंदा करतायत, दुस नागरिकांच्या जीवाशी खेळतायत. हे वारंवार तक्रारी करून सुद्धा यांच्याकडे ही अवस्था आहे. ही ही काय पद्धत आहे धंदा करण्याची, व्यवसाय करण्याची काय पद्धत आहे हे आपण पाहू शकताय. या ठिकाणी अनेक लोकांना मार लागलाय, पण ती उजेडात नाही अजूनपर्यंत, कुणी त्यांचं गाजावाजा केलेलं नाही, कुणी सांगितलं नाही. हे माझे रिलेटिव्ह होते, त्यांनी मला फोन केला, मी जेवणावरून आलो आणि पाहतोय तर खरोखर दयनीय अवस्था आहे. मी पहिल्यांदा पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस पोलिसांना सांगितलं तुम्ही इथे उपस्थित राहा आणि ही परिस्थिती पहा. ह्यांनी धंदा करायचं, हे कशा कसं कसं काय धंदा करतायत, कसं का चाललेलं आहे, याला कोणाचा पाठबळ आहे, ह्याच्यावर नियंत्रण नको का? पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार या ठिकाणी मोरे साहेबसुद्धा तातडीने हजर वर झालेले आहेत. तसेच सीत साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांनी माझ्या फोनचा आदर केला आणि खरोखर वस्तुस्थिती काय ती पाहण्यासाठी त्यांना बिचारांना पाठवलेले आहेत. साहेब बघा हे काय आहे, जवळजवळ ही रोड आहे का भातशेती आहे का कसं काय चिखल केलेली लागवटी करण्यासाठी कसा शेत दिसतो, असं दिसतंय की काय दिसतंय जरा पहा, जरा पहा.
नाही, ते आहेच आता.
हे योग्य आहे का सांगा बघू. याचं महसूलनी आणि संबंधित लोकप्रतिनिधी यांनी दखल घ्यायला पाहिजे की नको?
काय घ्यायला पाहिजे.
हां
आम्ही आमच्या पद्धतीने त्या लोकांना समजावून सांगतो आणि उद्या मस
हां सर काय बोलतायत बघा.
महसूल सरांशी पण आपण आहे ना, महसूलचे जे पण त्यांच्याशी पण आम्ही
विशेषतः मला तहसीलदारांना दाखवायचं आहे हे ही अवस्था काय आज नागरिक मा आमच्या ह्या नागरिकांना हे किती दिवस दुःख सहन करावं लागणार आहे.
त्यांच्याशी पण आम्ही बोलून घेतो. आम्ही तलाठी वगैरे यांच्याशी उद्या बोलून घेतो की बाबा तलाठी वगैरे यांच्याशी
हे रोजचंच आहे, हे एका दिवसासाठी एका दिवसाचं नाही. आम्हाला काय म्हणायचं आहे साहेब, तुम्हाला धंदा करायचा आहे ना, मग हे जी जिथून हे घाण येते हे बंदोबस्त करा ना तुम्ही. इकडे बघा, इकडे जरा लाईट मारा, इकडे बघा, हा कच्चा रस्ता का तुम्ही सिमेंटचा प्लांट दुस रस्ता बनवता किंवा काय बनवता ह्याच्याशी आम्हाला माहिती नाही, पण तिकडनं म्हटलं जातं की ती आर एम सी प्लांट आहे.
आम्ही उद्या महसूल महसूलवाल्यांशी संबंधित ग्रामपंचायतीशी बोलून हे करतो. हॅलो.